मित्रांनो, सप्रेम नमस्कार, जय हरी. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या चरित्राच्या विषयी किंवा काहीशी त्यांच्या संबंधी ऐतिहासिक माहिती आपण तुकास्त्र या नावाच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सध्या पाहतो आहोत. आजचा विषय आहे की जो मंबाजी तुकाराम महाराजांच्या आयुष्यामध्ये आलेला एक जे पात्र आहे, हा मंबाजी म्हणजे तुकाराम महाराजांचा नौकर होता. आता तो कशा पद्धतीचा नौकर होता काय ते आता सगळं आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. पण तत्पूर्वी आपण या चॅनलला जर आणखी सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते करावं अशी विनंती करतो आणि त्याचसोबत समोरील बेल या चिन्हावर सुद्धा क्लिक करून ठेवावं, जेणेकरून की मी अपलोड केलेली ही जी काही माहिती आहे ती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पहा मित्रांनो, तुकाराम महाराजांच्या आयुष्यामध्ये त्यांचा द्वेष करणारी लोकं आयुष्यामध्ये आली होती. त्याच्यामध्ये एक आहे रामेश्वर भट, दुसरा आहे मंबाजी, तिसरा आहे सालोमालो आणि सालोमालोच्या सोबत आणखी एक जण आहे. पण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण रामेश्वर भट काय आहे हे बघितलं, त्यांना द्वेष कशा पद्धतीचा केला, त्यांना काय त्रास दिला आणि सालोमालो आणि त्याच्यासोबतचा जो आणखी एक जण आहे हे काय करायचे ज्याचा उल्लेख तुकाराम महाराजांनी स्वतः केलेला आहे. तर या संबंधीची माहिती मी नंतरच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आज आपला विषय मंबाजी. हा मंबाजी कोण होता? तर तुकाराम महाराजांकडे हिशोब लिहिण्यासाठीची जी काही व्यक्ती होती ती व्यक्ती म्हणजेच तुकाराम महाराजांचा हिशोबनीस, हिशोबाचा लिखाण करणारा एक नौकर हा मंबाजी होता. खरं तर तुकाराम शूद्र आहे, तुकाराम दळभद्री आहे आणि तुकाराम ज्ञानहीन आहे अशी पक्की समजूत असलेला हा मंबाजी. पण पोटाचा प्रश्न होता, तुकाराम महाराजांकडून उत्पन्न मिळत होतं, त्याच्यामुळे तुकाराम महाराजांना वारंवार शूद्र म्हणणे किंवा असं काही त्याला तिथं गरजेचं वाटलं नाही. पण आयुष्यामध्ये काहीतरी असं घडलं की ज्यामुळे मात्र त्याचा हा द्वेष उफाळून वर आला आणि त्यानं तो व्यक्त सुद्धा केला. याला कारण ठरल्या त्या म्हणजे तुकाराम महाराजांना स्वप्नात गुरु मानणाऱ्या संत बहिणाबाई पाठक. संत बहिणाबाई चौधरी नाही, संत बहिणाबाई पाठक शिवरकर सुद्धा त्यांना म्हणतात की त्यांचं माहेर हे देवगाव रंगारी आणि सासर हे शिऊर होतं, वैजापूर तालुक्यामधलं, औरंगाबाद जिल्ह्यातील. आता ह्या बहिणाबाई पाठक ज्यावेळेस तुकाराम महाराजांचा शोध घेत घेत पतीला प्रचंड मागे लागून की नाही मला स्वप्नामध्ये मी तुकाराम महाराज माझ्या आलेत आणि त्यांचं मी शिष्यत्व पत्करलंय, मला त्यांचं दर्शन घ्यायला जायचंय. खरं तर आता या बहिणाबाईंचाही इतिहास फार मोठा आहे.
याच संत बहिणाबाई पाठक यांच्याबद्दलची विस्तृत माहिती मी या चॅनलवर टाकलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्या व्हिडिओची लिंकसुद्धा तुम्हाला देईल, जेणेकरून की तुम्हाला रामेश्वर भटाची जर आणखी माहिती तुम्ही मिळवलेली नसेल तर ती सुद्धा तुम्हाला त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देतो, ती सुद्धा तुम्ही आवर्जून बघा. तर पहा, आता विषय कसा आहे की मंबाजी हा देहू गावामध्ये राहतो, तुकाराम महाराज देहू गावामध्ये राहतात. बहिणाबाई पतीला मागे लागून तुकाराम महाराजांच्या दर्शनाला आल्या. तुकाराम महाराजांचं दर्शन ज्यावेळेस पहिली भेट झाली त्यावेळेचं वर्णन सुद्धा बहिणाबाईंनी करून ठेवलेलं आहे की तुकाराम महाराज त्यावेळेस कुठे होते, मी कधी पोहोचले, तुकाराम महाराजांचं आणि माझी पहिल्या भेटीमध्ये काय बोलणं झालं किंवा काय जे असेल ती सगळी माहिती व्यवस्थितपणे बहिणाबाई पाठक यांनी दिलेली आहे. आपण ती सुद्धा केव्हा तरी दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहूयात. आता बहिणाबाईंना त्या ब्राह्मण आहेत म्हणून तुकाराम महाराजांनी असं सांगितलं की मंबाजी यांची व्यवस्था तुझ्याकडे राहण्यासाठी कर, जेवणं वगैरे काय असेल ते सगळं. म्हणून बहिणाबाई मंबाजीकडे गेल्या, काही दिवस त्यांच्याकडे थांबल्या. मंबाजी बहिणाबाईंना असं म्हणाला की गावामध्ये माझ्या इतका श्रेष्ठ ज्ञानी असलेला कुणीही ब्राह्मण नाहीये, तुला गुरुची गरज आहे, जगात सगळ्यांनाच गुरुची गरज आहे असं मंबाजीचं म्हणणं होतं, म्हणून तुलाही गरज आहे, आता तू मला गुरु करून टाक. मग त्यावेळेस बहिणाबाईंनी अगदी सहजपणे सांगितलं की हे शक्य नाही, का तर मी स्वप्नामध्येच अनुग्रह घेतलेला आहे आणि तुकाराम महाराजांना मी मनोमन माझं गुरु मानलेलं आहे. असं म्हटल्यानंतर तुकाराम शूद्र आहे आणि बहिणाबाई नावाची एक ब्राह्मण शूद्राला गुरु मानते, हे काही मंबाजीला सहन झालं नाही. म्हणजे त्याच्या तळपायाची आगच मस्तकाला गेली आणि तो काय म्हणाला हे सुद्धा बहिणाबाईंनी त्यांच्या गाथेत लिहून ठेवलेलं आहे. काय म्हणाला तो? स्वप्नीचा अनुग्रह गुरु केला शूद्र, तोही बळी भद्र ज्ञानहीन. या स्पष्ट शब्दामध्ये मंबाजीनं तुकाराम महाराजांबद्दलची गरळ ओकली आणि तिचं लिखाण बहिणाबाई पाठक यांनी केलेलं आहे. आणि एवढंच नव्हे, म्हणजे हा काय सांगतोय, एकतर तू गुरु केला, दुसरा स्वप्नात केला, त्याच्यातही शूद्र केला, त्याच्यातही शूद्रातला तुकाराम केला, त्यातही तुकाराम म्हणजे अत्यंत दळभद्री आणि ज्ञानहीन आहे. म्हणजे तुकाराम महाराजांचं तुम्हाला आता या काळातलं वय सांगतो, हा जो काही प्रसंग झाला त्या त्यावेळेचं वय, तुकाराम महाराज साधारणतः एक एकोणचाळीस ते चाळीस वर्षाचे असतील.
त्यावेळेस बहिणाबाई ह्या वीस एकवीस वर्षांच्या आहेत आणि त्या तिथे आलेल्या आहेत. तुकाराम महाराजांचं सगळं वय होतं बेचाळीस वर्ष, म्हणजे अगदी वारकरी संप्रदायाचा कळस झालेले संत तुकाराम महाराज. बहिणाबाईंनी तर तुकाराम महाराजांबद्दल किती गौरव केलेला आहे की लोक बोलतात ती सकळ तुकया केवळ पांडुरंग. तुकाराम महाराज म्हणजे निव्वळ पांडुरंग आहेत असं सगळी लोक म्हणतायत, पण या सगळ्यामध्ये तो मंबाजी नव्हता हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण अगदी शेवटच्या काळामध्ये हा मंबाजी तुकाराम महाराजांना ज्ञानहीन म्हणतोय. अशा पद्धतीने मंबाजी हा तुकाराम महाराजांचा द्वेष करणारा होता आणि यांनी शेवटपर्यंत द्वेष केला. आता एवढं सगळं सांगूनही बहिणाबाईंना काही फरक पडत नाहीये, म्हणून यानं एक धमकी बहिणाबाईंना काय दिली मंबाजीनं, तर मंबाजी बहिणाबाईंना असं म्हणाला, तुम्हास वाळीन ब्राह्मणांचे पंक्ती, म्हणजे आम्ही तुम्हाला ब्राह्मणातून वाळीत टाकू, अशा पद्धतीची धमकी देऊन सुद्धा बहिणाबाई काही शेवटी मानायला तयार नाहीये. त्यांनी मनोमन तुकाराम महाराजांना आपलं गुरु मानलेलंच होतं. आता याला काय करावं, मग बहिणाबाईंना त्रास कसा द्यावा, म्हणजे एवढं सगळं सांगूनही जर त्यांच्यामध्ये फरक पडत नाहीये तर त्रास कसा द्यावा. तर बहिणाबाईंची अत्यंत प्रेमळ जीवाची लाडाची असलेली एक गाय त्यांच्याकडे होती आणि मंबाजीनं काय केलं, नेमकी ती गाय आपल्या मठात आणली आणि मठात त्या गाईला काही दिवस उपाशी ठेवलं आणि प्रचंड त्या गाईला मारझोड केली, जेणेकरून की हा सगळा त्रास त्या बहिणाबाईला झाला पाहिजे. पण बहिणाबाईंना त्रास तर झाला हे नक्कीच आहे, पण त्या आपल्या निश्चयापासून काही ढळल्या नाही आणि म्हणून मंबाजीचा त्रास हा वाढतच होता. मग मंबाजीनं तुकाराम महाराजांमध्ये काही दोष दिसतो का हे पाहायला सुरुवात केली. शूद्र होते हा सगळ्यात मोठा दोष होता, याच्यात काहीही दुमत नाहीये. पण आणखी मला काय दोष याच्यामध्ये पाहता येईल हा ज्यावेळेस मंबाजीनं विचार केला त्यावेळेस त्याला एक दोष सापडला. याचं एक विश्लेषण सुद्धा आपल्या अभंगाच्या माध्यमातून बहिणाबाई पाठकांनी केलेलं आहे. याच्यामध्ये त्या काय सांगतात, हे ब्राह्मण गुरु तरी शूद्र हेची तया छिद्र सापडले. या ब्राह्मण स्त्रीनं शूद्राला गुरु केलं हाच सगळ्यात मोठा दोष तुकाराम महाराजांचा आहे, असं एक छिद्र याला सापडल्याची नोंद बहिणाबाई पाठकांनी केलेली आहे. म्हणजे एक छिद्र, आता छिद्राचा अर्थ कसा घ्यायचा आहे, तर नाव ही पाण्यावर तरंगण्यासाठी असते, तिच्यासोबत अनेक लोक तरंगून जातात, पण नावेमध्ये एक छिद्र जरी असलं तरी ती नाव बुडते, त्यातली लोक सुद्धा बुडतात. म्हणजे बहिणाबाईंना सांगायचं काय आहे की तुकाराम महाराज शूद्र आहेत हेच एक छिद्र त्या मंबाजीला सापडलं. खरं तर धर्मशास्त्रानुसार तुकाराम महाराज शूद्र असल्याचं वारंवार या सगळ्या मंडळींनी सांगितलेलं आहे. मग आता तुकाराम महाराजांचं छिद्र तर सापडलं, मग तुकाराम महाराजांच्या दोषावर बोट ठेवण्यासाठी जागा मिळाली. आता तुकाराम महाराजांवर जर दोष निर्माण होतोयच आहे की ते शूद्र आहे आणि ब्राह्मण त्यांना गुरु करतायत, मग याच्याबद्दल धर्मशास्त्रात काही आहे का? तर निश्चित त्या काळामध्ये धर्मशास्त्राने न्यायनिवाडा होत असल्या कारणाने पुण्याच्या एका अप्पाजी गोसावी नावाच्या व्यक्तीकडे या मंबाजीनं एक लेखी तक्रार तुकाराम महाराजांच्या विरोधात केली आणि त्या तक्रारीमध्ये बहिणाबाईंचा सुद्धा उल्लेख केला. याच्यामध्ये त्यानं सांगितलं की तुकाराम आणि बहिणाबाई यांनी धर्मभ्रष्ट आचरण केलेलं आहे, यांना जर शासन केलं नाही तर मग आपल्या धर्माचं काही खरं नाही, अशा स्पष्ट शब्दामध्ये त्यानं सांगितलं. याच्यातही त्या अप्पाजी गोसाव्यानं उलट टपाली जे पत्र मंबाजीला पाठवलं तर त्याच्यामध्ये काय सांगितलं, हो हो मंबाजी तुम्ही म्हणताय ते खरं आहे की ह्या दोघांचं हे आचरण म्हणजे धर्मभ्रष्ट करण्याचं आचरण आहे आणि यांची योग्य वेळ आल्यावर मला काय करायचं ते मी बरोबर करतो, अशा पद्धतीची एक गर्भित धमकी तुकाराम महाराजांच्या आणि बहिणाबाईंच्या संबंधी मंबाजीला उलट टपाली आलेल्या पत्रामध्ये त्या अप्पाजी गोसावीनं दिलेली होती. म्हणजे एक लक्षात घ्या की मंबाजी हा शेवटपर्यंत तुकाराम महाराजांचा द्वेष करतच होता. बरं, सगळ्यात धक्कादायक गोष्ट काय, सगळ्यात धक्कादायक, तुकाराम महाराजांच्या पश्चात त्यांच्या घरातली सगळी माणसं दुसऱ्या दिवशी गाव सोडून निघून गेली. वीस ते पंचवीस वर्ष ही पुन्हा देहूत आली नाही. ही काय दहशत होती या संबंधी सुद्धा माहिती मी दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये टाकणार आहे. इथे आपण आता फक्त मंबाजीचा विचार करतोय. मग तुकाराम महाराजांच्या घरचे सगळे गावातून निघून गेले आणि तुकाराम महाराजांच्या नावावर असलेली एक साधारणतः पंधरा बिघे जमीन, यातली अर्धी म्हणजे साडेसात बिघे जमीन ही मंबाजीच्या नावावर आली. एवढंच नाही तर अर्धी उरलेली पिल शेठ नावाच्या एका दुसऱ्या ब्राह्मण व्यक्तीकडे गेली. म्हणजे तुकाराम महाराजांची जमीन मंबाजीच्या नावावर आपोआप कशी काय गेली हे सुद्धा काही संदिग्ध प्रश्न मनाला विचलित करतात. म्हणून एक लक्षात घ्या की रामेश्वर भट नंतर बदलले असं म्हणतात, पण ते नेमकं काय आहे हे आपण याच्या अगोदर बघितलेलं आहे. इथून पुढेही कधीतरी विस्तृत त्याबद्दल मी बोलणार आहे. पण मंबाजीचा विषय अत्यंत द्वेषपूर्ण कसा होता हे आपण या ठिकाणी लक्षात घेतलं. मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा असं म्हणण्याची माझी इच्छा होणार नाही, कारण मी काही तुम्हाला जी माहिती दिली त्याच्यामध्ये मंबाजी नावाच्या व्यक्तीनं जे काही क्रूरपणा तुकाराम महाराजांच्या बाबतीत केलेला आहे ही गोष्ट काही कोणाला आवडण्यासारखी नाहीये.
फक्त एवढं सांगेल की ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर याला निश्चित शेअर करा आणि पुढच्या माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हरी. शेअर करा, काहीतरी कमेंट करा आणि आवर्जून सबस्क्राईब करून बेल चिन्हावर क्लिक करा.